शिवजयंती उत्सव समिती व राजे छत्रपती सामाजिक संस्थेच्या वतीने दिला जाणारा वीर राजे संभाजी पुरस्कार व्यसनमुक्ती सम्राट मधुकरराव खोडे यांना प्रदान करण्यात आला. यवतमाळच्या घाटंजीमध्ये आयोजित शिवजयंती उत्सव सोहळ्यात या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. आर्णी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते मधुकरराव खोडे यांना वीर राजे संभाजी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. घाटंजी येथील शिवतीर्थावर आयोजित शिवजयंती सोहळ्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातून उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विभूतींचा सन्मान करण्यात आला. अन्न सुरक्षा अधिकारी प्रणय कांबळे, आंतरराष्ट्रीय धावपटू भगवान चायरे, ज्योती कॅन्सर रिलीफचे सतीश मुस्कंदे आणि केतन मुनत व आवेश तंवर यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. दोन दिवस चाललेल्या शिवजयंती उत्सवाची सांगता ही झी टी व्ही हास्य सम्राट सिद्धार्थ खिल्लारे व वराडी कवी जयंत चावरे यांच्या धमाल कार्यक्रमाने करण्यात आली. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtvnewsmarathi.
आणि एक थोर पुरुष जन्माला घालणारी माता, त्या मातेला नमस्कार. म्हणून आज खूप आनंदाचा एक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजची जयंती जिकडे तिकडे आणि सुरू आहे तो कार्यक्रम. त्याच.
बरं, पीएच डीचा विषय आपल्या विदर्भातले, महाराष्ट्रातले आणि आपल्या देशातले आडनाव कुठून सुरू होते पहा. वनकर, दुबे, त्रिवेदी, चतुर्वेदी, पंचबुद्धे, सातपुते, आठवले, नवघरे, तेंडुलकर, बावीसकर, बावनकर, साठे, शंभरकर, हजारे, सव्वा लाखे, सहस्त्रबुद्धे आणि दशसहस्त्रे. म्हणजे मागच्या शनिवारी माझ्या एका मित्राची सोयरीक मोडली आडनावाच्या. नवरींचं आडनाव आगलावे आणि नवरदेवाचं भडके. काळ बदलला टीव्हीमुळं, फोर जीचा जमाना आला, मोबाईलचा जमाना आला. आता अकोल्याला एका कार्यक्रमासाठी गेलो, कार्यक्रमाला वेळ होता म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये आलूगुंडे खात होतो. व्हॅलेंटाईनचा महिना सुरू आहे. हा भागवत सप्ताहापेक्षा हे चार पाच दिवस खूप महत्वाचे आहेत चौदा तारखेच्या आधी. तर आपल्या एका एक आपला मित्र त्याच्या मैत्रिणीसोबत बोलत होता. तर ती मैत्रीण म्हणे, तू कुठं आहे? ती म्हणे, तुझ्या मनात. हा म्हणे, खरंच? मग ती म्हणे, जेवला? हा म्हणे, हम्म.
ती म्हणे का रे, तू तू बोलला ना पोटच भरलं म्हणे. माया माया समोर दोन आलू बोंडे त्यानं खाल्ले. बरं, या मोबाईलचा विषय असा आहे का जेव्हा मी नवीन नवीन मोबाईल घेतला दहा वर्षाआधी आणि मी यवतमाळले मोक्षधाम जवळ राहतो, माया घराजवळ सत्तर वर्ष सत्तर वर्षाची एक आजी मरण पावली, तिले पाहासाठी गेलो, माया मोबाईल वाजला, उचल उचल लवकर उचल उचल घेणं उचल उचल. तर तिच्यावरून तुला एवढी कोणती गडबड वाटून राहिली म्हणे उचलाची. माझ्या दोस्त म्हणे रुपेश तू आग लावशील म्हणे अशा ना, तुझ्या मोबाईलची रिंगटोन बदलो. म्या म्हणलं तूच बदलून दे. त्यानं बदलून दिली आणि आम्ही मोक्षधामवर गेलो आणि आता तिचा नातू आजीले भडकवणार, तेवढ्यात त्याचा मो-, माया मोबाईल वाजला. किती सांगू मी सांगू कोणा.